वीस वर्षापासून केक बेकिंग या व्यवसायात Manali तावडे ही तरुणी गेली दहा वर्ष काम करते. आठ वर्ष याच व्यवसायात नोकरी केल्यानंतर मनालीने आता स्वतःचा केकचा व्यवसाय सुरू केलाय. आपली मेहनत, जिद्द आणि आपण आपल्या पायावर उभं राहिलं पाहिजे हेच लक्षात घेऊन बोरिवलीच्या Manali तावडेने आपला हा व्यावसायिकेचा नवीन प्रवास सुरू केलाय. चला तर मग मनालीचा हा प्रवास आपण जाणून घेऊयात.
नमस्कार, माझं नाव Manali तावडे. मी बोरिवलीमध्येच राहते आणि माझं Cake Shop मी फोर इयर्स आधीच ओपन केलं आहे. त्याचं नाव आहे केक स्टोरी. याआधी मी आठ वर्ष नोकरी करत होती. नोकरी म्हणजे असं की माझ्या भावाबरोबर मी Cake Shop रन करत होती, जे आठ वर्ष चालू होतं. नंतर मी अचानक मला असं वाटलं स्वतःच काहीतरी चालू करावं, मग मी स्वतःचं Cake Shop ओपन केलं, जे चार वर्ष झाले मी रन करते आणि ते खूप छान चालतंय. आता मी फॉन्डंट वगैरे केक पण खूप चांगल्या प्रकारे बनवायला चालू केले आहेत आणि इतर इतर केक शॉप्स पेक्षा वेगळं हे आहे की आम्ही सेम डे पण कस्टमाइज केक बनवून देतो आणि जे केक्स असतात आमचे, जे रॉ मटेरियल आम्ही यूज करतो ते असं जेल वगैरे वाले केक आम्ही नाही यूज करत. मोस्टली आम्ही डेझर्ट फील येईल असेच केक्स बनवतो, म्हणजे डिरेक्ट तुम्हाला चॉकलेटच फील होईल. ज्या केकला असं जेल असतं, colour red colour, yellow colour अशा टाईपचे जेल आम्ही अवॉइड करतो. मी ट्वेल्थ नंतर व्ही एफ एक्सचा कोर्स केलेला अरिना ॲनिमेशन मधून. त्या कोर्स बरोबर मी Cake Shop मध्ये भावाबरोबर चालू केला आणि मग नंतर माझा इंटरेस्ट केक मध्येच आला. सो मी आता स्वतःचा Cake Shop ओपन केला. आधी जे होतं ते भावाकडे असलं तरी एक नोकरीच होती. सो आता जर मी स्वतःच केलंय तर माझे इन्कम सोर्स पण प्रॉपर वाढले आहेत. स्वतःच केल्यामुळे मी सगळं स्वतःच्या प्रमाणे करू शकते. ह्या केकच्या फील्डमध्ये मी गेले मी म्हणजे मी वीस वर्षाची असल्यापासून आहे, त्यामुळे मला एक्सपिरियन्स प्रॉपर आलेला आहे की काय काय त्याच्यामधले बारकावे आहेत. Cake Shop ओपन करण्यासाठी माझ्या बरोबर माझे होणारे मिस्टर आहेत, ज्यांनी मला फुल सपोर्ट केला. ते सगळ्यामध्ये हेल्प करतात आणि सुरुवातीला दोन स्टार्टिंगला एक दोन वर्ष थोडंसं असं वाटत होतं की डिसिजन चुकलाय का वगैरे, बट आता खूप चांगल्या पद्धतीने ग्रो झालाय Business. आणि असं थोडा एरिया वाईज वाटायचं की एरिया प्रॉपर नाही सिलेक्ट केलाय, बट आता खूप चांगला रिस्पॉन्स आहे आणि चांगला डिसिजन वाटतो की हा डिसिजन घेऊन खूप चांगला आहे. फॅमिलीचा तर फुल सपोर्ट आहे. मी आणि माझी मम्मीच आहे घरी. माझे पप्पा नाही आहेत, टेन इयर्स झाले पप्पांना जाऊन. वडील नसल्यामुळे आईनी फुल सपोर्ट मला केला की नोकरी असल्यावर कसं एक फिक्स इन्कम आपल्याकडे येतो, बट Business असल्यावर उतार चढाव होत असतात. तर मम्मीनी माझ्या फुल सपोर्ट मला केला की असं काय नाही, तू तुझ्या हिशोबाने जसं तुला योग्य वाटेल तू कर.